मंदिरामागे वाघ सदृश्य प्राणी मुक्त संचार करीत असल्याच्या बातमीने प्रचंड खळबळ उडाली. यावेळी अक्कलकुवा वन विभागाचे वनक्षेत्रपाल ललित गवळे व वन कर्मचारी यांना घटना माहीत झाल्यावर आपल्या टीमसह घटनास्थळ दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत गस्त घातली. शेवटी त्या हिंस्त्र प्राण्याने रात्रीच्या आधारात तो पसार झाला. 15 तारखेला रात्री 8 ते 9 वाजे दरम्यान खापर रस्त्याला मेगा सिटी वाघ सदृश्य प्राणी मुक्त संचार करीत असल्याचे काही नागरिकांनी प्रत्यक्ष पाहिले. या घटनेमुळे परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण तयार झाले. या घटनेची माहिती मिळताच अक्कलकुवा वन विभागाचे वनक्षेत्रपाल ललित गवळे हे आपल्या टीमसह रात्री घटनास्थळावर दाखल झाले. यादरम्यान तो वाघ सदृश्य हिंस्त्र प्राणी मेगा सिटीतून मार्गक्रमण करत अक्कलकुवा खटवानी दरम्यान असलेल्या रस्त्यावरून नाल्यातून मार्गक्रमण करीत खापर रस्त्यावरील जैन मंदिराच्या मागे असलेल्या मोकळ्या क्षेत्रात मुक्त संचार करीत असल्याचे काहींनी आपल्या मोबाईलमध्ये दृश्य कैद केले. ज्या नागरिकांनी प्रत्यक्षपणे पाहिले असता तो हिंस्र प्राणी मुक्त संचार करीत आहे. तो वाघ दृश्य हिंस्र प्राणी असल्याचे सांगत होते, परंतु मोबाईल चित्रामध्ये अस्पष्टता असल्याने तो वाघच आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. यावेळी अक्कलकुवा वन विभागाने या परिसरात रात्रीची गस्त घालून कुठलाही आकस्मिक घटना होणार नाही खबरदारी घेत रात्रभर गस्त घातली.